स्वराज्य वार्ता आवाज जनसामान्याचा आंतुर्ली येथे वृक्षारोपण व स्वच्छता अभियान संपन्न मुक्तानगर तालुक्यातील आंतुर्ली येथे स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत आंतुर्ली येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात वृक्षारोपण व स्वच्छता अभियान राबविण्यात आले दिवसेंदिवस उन्हाचा तडाका वाढत चालला आहे म्हणून सर्वांनी वृक्षारोपण करणे काळाची गरज आहे यावेळी वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले स्वच्छता सुद्धा करण्यात आली वेगवेगळ्या प्रकारची झाडे लावण्यात आली या प्रसंगी आंतुर्ली गावातील ग्रामस्थ ग्रामपंचायत सदस्य

प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी वृक्षरोपण व स्वच्छता अभियानाला सुरुवात करण्यात आली आपल्या सर्वांना माहिती असेल की ग्लोबल वॉर्मिंगचा फटका पूर्ण जगाला बसत आहे त्यामुळे वृक्षतो वृक्षांची संगोपन आणि त्यांची लागवड करणे महत्त्वाचं आहे त्या दृष्टिकोनातूनच आज अंत्योदयी ग्रामस्थ प्राथमिक आरोग्य केंद्र ग्रामपंचायत यांच्या वतीने आज वृक्षरोपण व स्वच्छता अभियान राबवून दोनशे वृक्षांची लागवड करण्यात येत आहे